कुची वडगाव रस्ता कामाचे उद्घाटन आमदार रोहित दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. आमदार श्रीमती सुमनताई आर. आर. पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून इतर जिल्हा रस्ते विकास व मजबूतीकरण योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कुची वडगाव रस्त्याच्या कामाचे उद्घाटन कवठे महांकाळ तासगाव मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सरपंच सहदेव गुरव व माजी सभापती एम. के. पाटील यांनी गावातील विविध समस्या व अडीअडचणीबाबत आमदार रोहित पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी सरपंच सहदेव गुरव, उपसरपंच जयसिंग पाटील, माजी सभापती एम. के. पाटील, ग्रामसेवक जी. डी. खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य बाबूराव सूर्यवंशी, प्रमोद पाटील, हनुमंत पाटील, माजी उपसरपंच विजय पाटील, दिलीप पाटील, विनायक सुतार, घाटनांद्रेचे सरपंच अमर शिंदे, पांडुरंग साळुंखे यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कवठे महांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.